ती मुलगी माझी मुलगी आहे.
आम्ही एक एक गोष्ट एक एक गोष्ट तो मुलगा ड्रग्ज करून ते सगळं ड्रग्ज करतोय, हे रेप आणि हे उरणमध्ये परत कधीच नाही होणार असा हे गॅरंटी घेऊ शकताय का?
नाही व्हायला पाहिजे, बरोबर आहे.
हे आम्हाला पाहिजे. परत कधी झाला आणि असं हे विचार पण नाही आला पाहिजे. एक एक पोरं आजकालचे छोटे छोटे पोरं सात आठवीचे सातवीचे पोरं ड्रग्ज करतात स्कूलमध्ये, ते चार फाट्यावरती त्या त्या जाग्यावरती ते ड्रग्ज विकतायत खुले आम उरणमध्ये. एवढूसा उरण आहे, काय करतायत हे लोक?
पोलीस प्रशासन काय करतोय हा सवाल आहे.
काय करतायत काय करताय हे पोलीस? टाकतायत, बेल भेटली काढतायत, कचेरीमध्ये जा, कोर्टात जा, दर महिन्यात जा, पण ते रेप झालाय तिला न्याय द्या प्लीज.
परत सुरू. आता हे हा प्रश्न जनतेनेच उचलला.
आणि आत्ताच्या आता द्या, ओरडून काहीच नाही होणार आहे. आणि हे परत कधीच नाही घडायला पाहिजे उरणमध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे खूप चालू आहे. ते
हे बघ, ऐकून घे.
हे बघ दीदी, शंभर टक्के फाशी मिळणार हा विषय आहे.
बारा दिवस आधी ती अक्षता
वडील ऐक, आता आपल्याला पोलीस यंत्रणा ताब्यात घेऊ शकतो का? नाही. मग आपण न्याय पोलिसांकडून आणि शंभर टक्के वडील आहेत. सर्व नेत्यांची, सर्व सामाजिक संघटनांची एकच मागणी की फाशी, जन्मठेप नाही, फक्त फाशी आणि फाशी.
काका चुलता काका आहे, वडील आई नाही येणार, आई वडिलांना नका आणू.
हा विषय शंभर
फाशीची सजा आपण मांडलेली आहे.
आणि ऐक,
टक्के आहे.
फाशीच्या शिवाय
त्याला पकडल्यानंतर आपण कोर्टामध्ये असं
सर्व जायचं
कोर्टामध्ये पण असाच जायचं आहे,
घेऊन जा आणि त्याला
अलिबाग, कळलं?
असाच.
नाही पनवेलला त्याला
हा, पनवेलला
पनवेल आहे, पनवेल.
कुठल्याही प्रकारचा जामीन कुठलाही वकील त्याची वकील घेणार नाही.
ही
आपण ऐक ना, अरे ऐक ना
फाशी नाही तर आमच्याकडे द्या.
नाही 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 कायद्याने, कायद्याने दीदी,
बाबा,
कायद्याने होईल,
दीदी दीदी
अरे ऐक ना,
आपल्याकडे देता येत नाही
कायद्याने.
तू माझा ऐक पहिलं.
कायद्यात.
त्याला फास्ट ट्रॅकवर दोन तीन महिन्यामध्ये त्याला कुठलाही सब म्हणजे त्याला त्या सपोर्ट न देता दोन तीन महिना दोन तीन महिन्यात त्याला फाशी होईल.
वकिलाने पण केस नाही घेतली पाहिजे कुठली त्याची. हे हे विषय
अरे कोण घेईल?
आणि आपले
त्याची पण पोरगी असेल ना.
ते आपण काळजी घ्यायची, आपण काळजी समजा घेतलीच एखादं तर ते आपण तिथे उपस्थित राहून
कोणी नाही घेणार
नाही, कोण
कोणी घेऊ शकत नाही. हे बघायचं,
केस, कोणी नाही घेणार.
नाही घेणार, कोण घेईल, कोण घेणार?
संपला विषय. आणि फक्त फाशी,
अरे नाही घेणार कोणी पण.
फाशीच, फाशी, फाशी तर फाशीच पाहिजे.
आपण काळजी. येस, शंभर टक्के.
ठीक आहे, आता तू समजावायला जा,
आणि लवकरात लवकर करा
जा तू तिथे
तू तू जा, ठीक आहे, लवकर जा.
प्लीज, लवकरात लवकर करा, एवढा वेळ नका लावू.
समजव.
या तुला दोन
त्या आरोपीला जमा करून ठेवू नका.
पाणी घे दीदी, पाणी
पाणी पे दीदी, पाणी पे
लोणचा घालला नाही त्याचा तुम्ही लोक.
दीदी, पाणी घे.
दीदी, पाणी पे तू, पाणी पे, पाणी पे, पाणी पे.
ड्रग्ज तर अक्षरशः बंद पाहिजे, अक्षरशः.
नाही नाही, शे शेठ याच्याबद्दल नाही का तुम्ही आवर्जून एक नाही का त्यांना हे सांगा की ह्या गोष्टी बंद व्हायला पाहिजेत आपल्या उरण तालुक्यामध्ये.